नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. बाहेर खूप पाऊस येतोय जोराचा, त्यामुळे आजची रेसिपी गरमागरम अशी झालीच पाहिजे ना. तर आजची रेसिपी आहे गरमागरम असा वडापाव. अगदी भन्नाट रेसिपी आहे. बाहेरच्या वडापावची चव घरातली मंडळी विसरून जातील, इतका टेस्टी बनेल घरातला वडा. चला तर मग कसा बनवला पाहूयात.
किती छान वडे दिसतायत ना, दिसतायत त्यापेक्षा टेस्ट ही अप्रतिम आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी 5 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे कुकरमध्ये घालून घ्यायचे या पद्धतीने. एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि बटाट्याच्या वरती येईल एवढं पाणी घालायचं आणि 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. मऊसर असे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. झाकण लावलं आणि 4 शिट्ट्या करून घेऊयात. आता मध्ये प्रथम आपण बटाटे सोलून घेणार आहोत. बटाट्याची सगळी साल मी व्यवस्थित काढून घेणार आहे. आता इथे एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये प्रथम दाखवते मी तुम्हाला. 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक लसूण घेतलंय, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. आता हा रिकामा बाउल कशासाठी घेतलेला आहे तर 1 टीस्पून धने घेतलेले आहेत. यामध्ये अख्खे जे जाडे धने असतात आपले ते धने घेतलेले आहेत. यानेच आपल्या वडापाव वड्याची टेस्ट अप्रतिम अशी होणार आहे. धने घेतलेले आहेत, 1 टीस्पून जिरे घेतलेले आहेत. हे दोन्ही मिक्स करायचं आणि चांगलं भाजून घ्यायचं. ते मी गॅस चालू करून आपला जो तडका पॅन असतो तो ठेवून घेतला. आता याच्यामध्ये जिरे आणि धने घालून घ्यायचे आणि मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे आरत बोबडे अगदी व्यवस्थित होतील मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यामुळे असे गरम करून घ्यायचे आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, धने थोडे मऊ पडतात, जिरेही मऊ पडतात, तसेच वाटले तर वाटले जाणार नाहीत, म्हणून असं थोडं गरम करून घ्यायचं. गरम करून थंड करून घ्यायचं आणि या दाटसर जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने सगळं भाजून घ्यायचं व्यवस्थित. एकाद मिनिटात हे चांगलं भाजलं जातं. तडका पॅन चांगला कडकडीत गरम करून मग हे धने आणि जिरे घालून घेऊन चांगलं भाजून घ्यायचं. आता हे भाजलेले धने जिरे बारीक मिक्सरचं जे भांडं असतं, छोटं मिक्सरचं मसाला करायचं, त्यामध्ये मी घालून थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतर बारीक वाटून घेऊयात या पद्धतीने. थंड झाल्यानंतर असं मी जाडं भरडं वाटून घेतलं, या बाउलमध्ये काढून घेते ही पावडर सगळी. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जाडसर अशी मिरची, अद्रक लसूण करून घ्यायचं आहे. अद्रक लसूणनेही खूप छान टेस्ट येते आपल्या वड्याला, त्यामुळे अद्रक लसूण आणि धन्याची आणि जिरेची पावडर आवर्जून घाला, वडे अप्रतिम असे होतील. ही ट्रिक आहे म्हटलं तरी चालेल. आता मिरची घातली, लसूण घातलं, अद्रक ही बारीक कट करून आपण घालणार आहोत, जेणेकरून हे जाडं भरडं व्यवस्थित वाटलं जाईल. पूर्णपणे पाणी घालून याची पेस्ट करायची नाहीये, बिना पाणी घालताच असं जाडसर थोडं वाटून घ्यायचं आहे.
सगळं मी अद्रक ही ह्यामध्ये घालून घेतलं, थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्याही घालून घेतलेल्या आहेत. मिक्सरला असं जाडं अर्ध बोबडं वाटून घेतलेलं आहे. चला आता भाजीला फोडणी तयार करून घेऊयात. गॅस सुरू करून घेतलेला आहे. मध्ये किटलीतली एक पळी इतकं तेल घालून घेतलं, यामध्ये जिरे घालून घेतले, थोडासा ओवा घालून घेतला, मोहरी घालून घेतली. हे सगळं व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ताही चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा, यामुळे आपली भाजी अप्रतिम अशी टेस्ट देते. चला आता याच्यामध्ये आपण जे वाटून घेतलेलं मिरची आणि अद्रक होतं तेही याच्यामध्ये मी घालून घेतलं. बटाटे 5 मोठे आहेत त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. एवढं मिरची आणि अद्रक लागेलच. तुमच्याकडे जर कमी तिखट खात असतील तर यातलं मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. मी मुलांसाठीही करत होते त्यामुळे यातलं थोडंसं मिरची काढून बाजूच्या वेगळी भाजी करून घेतली होती मी. ही मोठ्या माणसांसाठीची भाजी होती. झणझणीत असाच वडापाव खूप छान लागतो, त्यामुळे मिरची एवढी घातलेली आहे. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमीही करू शकता. चांगली मिरची भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये बटाटे घालणार आहोत. पण बटाटे कसे घालणार आहोत, जी किसणी असते त्या किसणीवरती किसून घालणार आहोत, जेणेकरून मोठे मोठे बटाटे आपल्या वड्यामध्ये राहणार नाहीत. अगदी मॅश झालेला बटाटा पाहिजे आपल्याला भाजीसाठी, त्यामुळे किसून घालायचा आहे बटाटा. मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची, कारण अद्रक लसूण मिरची सगळं अगदी हिरवंच आपण वाटलेलं आहे, काहीही भाजून घेतलेलं नाही, त्यामुळे भाजून घ्यायचं व्यवस्थित. मसाल्याच्या भांड्यातली अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची. हळद ही चांगली मॅश करून घ्यायची. बटाटे असे तोडून चांगले मॅश करून घातले तरीही चालतील, परंतु असे मॅश केल्याने तुकडे बऱ्यापैकी राहिले जातात, म्हणून मी तुम्हाला फक्त एकच असा मॅश करून दाखवला आहे. बाकीचे बटाटे सगळे मी किसणीने किसून घेतलेत, अगदी व्यवस्थित मॅश झालेले आहेत. कोणाला बटाटा वडामध्ये थोडेसे मोठे तुकडे आवडतात, त्यामुळे मी एक बटाटा असा हाताने मॅश करून घातलेला आहे. बाकीचे 4 राहिलेले मोठे बटाटे मी किसणीवरती किसून चांगले याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता एकसारखं मिक्स करत राहायचं व्यवस्थित. हा मसाला आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 2 मिनिटं बटाट्याची भाजी चांगली मिक्स करून झाल्यानंतर जी धन्या जिऱ्याची पावडर आपण करून घातली होती ती तेलात न घालता अशी वरून घालायची. यामुळे खूप छान चव आणि टेस्ट देते, कारण आपण धने आणि जिरे पहिलेच भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे तेलात भाजायची अजिबात गरज नाही. सुके मसाले असे भाजीत वरून घालायचे, जेणेकरून बटाट्याला भन्नाट अशी अप्रतिम अशी चव येते. मीठही घालून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. मसाल्याच्या भांड्यातला मी अर्धा टीस्पून इतकं मीठ घातलेलं आहे. या इथं लाल तिखट वापरलेलं नाही आहे, त्यामुळे मीठ थोडं जास्तीचं लागतं, पण तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ घालू शकता, चवीनुसार जास्त कमी. आता हा मसाला आणि मीठ अगदी बटाट्याच्या भाजीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या
मिश्रणामुळे किंवा या पावडरीमुळेच खूप छान चव येते. आरट बोबडे धने वड्यात खाताना आले की खूप चविष्ट आणि स्वादिष्ट लागतात. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. फक्त वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. वड्याला भरपूर अशी कोथिंबीर घातल्यामुळे ही खूप छान चव येते. मी प्रत्येक जी टिप्स आणि ट्रिक्स सांगितली आहे ती फॉलो करून जर तुम्ही वडे बनवले तर तुमच्या घरातल्या मंडळी वारंवार घरातच वडे करून मागतील, बाहेरची वडे खाणंही बंद होतील, ही माझी गॅरंटी आहे. आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे अगदी व्यवस्थित. भाजी आपली रेडी झालेली आहे. आता वरून घालायची भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाट्याची भाजी आणि कोथिंबीर ही अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. भाजी आपली रेडी झालेली आहे. थंड करण्यासाठी ठेवून देऊयात बाजूला. तोपर्यंत आता बटाटा वड्यासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊयात. इथं मी 3 पळी इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याकडे भाजीची पळी असतेच, त्या पळीने 3 पळी इतकं पीठ घ्यायचं आणि 2 पळी इतकं हे घ्यायचं तांदळाची पिठी. तांदळाच्या पिठीने अगदी कुरकुरीत असे वडे होतात. वरून मीठ घालायचं आणि ओवा घालायला विसरायचं नाही. बेसन पीठ पचायला थोडं जड असतं, त्यामुळे ओवा घातल्यामुळे चवही छान येते आणि बेसन पीठ व्यवस्थित पोटाला पचलंही जातं, त्यामुळे ओवा आवर्जून घालायचा. ओवा घालायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेऊन पाणी घ्यायचं आणि थोडं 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 असं हाताने भिजवून घ्यायचं, जेणेकरून आपल्या पिठाला गुठळ्या होणार नाहीत. आणि गुठळ्या झाल्या तरी टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. पीठ भिजवायचं आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं. 10-15 मिनिटात या पिठातल्या सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात आणि स्मूथ असं आपल्याला जसं स्मूथ पीठ हवं आहे आपल्या वड्यांसाठी ते भेटून जातं. त्यामुळे ही ट्रिक ही तुम्ही फॉलो करा. चला आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी सरी पातळ करायची नाही, अगदीही घट्ट करायची नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे, जेणेकरून आपले वडे व्यवस्थित डीप होतील आणि तळलेही व्यवस्थित जातील. वड्याला लागणारं पीठ व्यवस्थित असं भिजवून घेतलं आणि दाखवते मी तुम्हाला या कन्सिस्टन्सीचा हवा आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून असं भिजवून घ्यायचं आहे. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आणि वडे बनवून घेऊयात. भाजी ही आपली थंड झालेली आहे. आता वड्याचं गोल गोल आकाराचे वडे बनवून बाजूला ठेवून देऊयात. हातावरती दाखवते, थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं, पाणी लावायची ही गरज नाही आहे किंवा तेल लावायची ही अजिबात हाताला चिटकत नाही आहे. मिश्रण भाजी अगदी व्यवस्थित झालेली आहे. या पद्धतीचे छोटे छोटे मी वडे करून घेणार आहे. गोल आकाराचे वडे मी करून घेणार. तुम्हाला जर वेगळ्या आकाराचे हवे असतील तर त्या आकाराचे तुमच्या आवडीच्या आकाराचेही तुम्ही बनवू शकता, परंतु मला असे आवडतात म्हणून मी या पद्धतीचे करून घेतलेले आहेत. या पद्धतीने मी सगळे वडे करून घेणार आहे.
2 वडे करून घेतले. आता बाकीचे राहिलेले ही वडे पटापट करून घेते मी. तर या पद्धतीने सगळे वडे रेडी झालेले आहेत. आता हे बाजूला ठेवून देऊयात आणि तेल लोखंडी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपण वडे सोडून घेणार आहोत बेसन पिठामध्ये डीप करून. आता वडे तळताना एक काळजी घ्यायची की तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर मीडियम गॅसवरती करायचा, गॅस मीडियम आचवरती करायचा आणि वडे टाकून दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. थोडंसं पीठ टाकून पाहिलं होतं मी, तर व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. चला आता वडे सोडून घेऊयात. पिठात व्यवस्थित डीप करून घेतलेले आहेत मी वडे आणि सोडून घेते. एका बाजूनी वडे सोडायचे जेणेकरून आपल्या हातावरती तेल नाही सुटणार. 2 वडे एका वेळेला बसतायत, इनफ आहेत एवढे. आणि दोन्ही बाजूनी चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. जोपर्यंत या वड्यावरचे बुडबुडे कमी होत नाहीये तोपर्यंत वडा उलटायची घाई करायची नाही, नाहीतर वडा फुटला जाऊ शकतो. त्यामुळे वडे उलटायची घाई अजिबात करायची नाही. बुडबुडे कमी झाले की मगच आपल्याला वडा उलटायचा आहे. आता बघा या बाजूच्या वड्याचे बुडबुडे कमी झाले होते, तो अगदी व्यवस्थित पटकन सुटला. पलीकडच्या वड्याचे बुडबुडे व्यवस्थित कमी नाही झालेले तर तो व्यवस्थित सुटला जात नाहीये. तर दोन्ही बाजूचे बुडबुडे थोडे कमी झाल्यानंतर पलटी करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूनं चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खरपूस असा वडा भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूनी एकसारखे हलवत हलवत वडे भाजून घेऊयात. मीडियम गॅसवरती भाजते मी वडे, जास्त हाय फ्लेमवरती ठेवायचं नाही तेल. असं दोन्ही बाजूनी भाजून घेऊयात. दिसतायत ना बाहेरच्यापेक्षाही छान. अहो चवीला तर भन्नाट आहेत, एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी खरपूस झालेले आहेत. थोडी मिरचीही भाजून घेतली, 2च मिरच्या भाजल्यात कारण घरात कोणी खात नाही, फक्त साहेब खातात, त्यामुळे 2 मिरच्या फक्त भाजून घेतलेल्या आहेत. चला आता प्लेटिंग करून घेऊयात. प्लेटमध्ये वडे घेतलेले आहेत. किती गोल गोल्डन ब्राऊन भाजलेले वडे किती छान दिसत आहेत ना. चला आता पाव घेऊयात. पावामध्ये वडे घालून दाखवते. वडे तयार झालेले आहेत, मिरची तयार आहे, पावामध्ये वडा घालून घातलेला आहे. किती छान मस्त असे वडे रेडी झालेले आहेत. गरमागरम वडे तुम्हीही करा आणि तुम्हीही घरच्यांना खाऊ घाला. खूप टेस्टी आणि अप्रतिम होतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. बाय.